नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मागील तीन दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे मराठवाड्यातील सर्व धरणातील पाणी पातळीमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. परिणामी आगामी काळातील पाण्याची उद्भवणारी समस्या ही दूर झाली आहे. सद्यस्थितीत माजलगाव धरणातून सिंदफणा नदीपात्रात सध्या तेरा हजार नऊशे तेरा पूर्णांक एकोणवीस क्युसेस इतका विसर्ग सुरू आहे. तसेच जायकवाडी धरणातून गोदावरी नदीपात्रात अंदाजे एक लाख तेरा हजार एकशे चौऱ्याऐंशी क्युसेस इतका विसर्ग सोडण्यात आला आहे. दोन्ही धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. परिणामी धरणाच्या पाणी पातळीमध्ये लक्षणीय वाढ आहे. माजलगाव धरणामध्ये येणारी पाण्याची आवक पाहून विसर्ग वाढविण्यात येऊ शकतो. अशावेळी माजलगाव धरणातील सोडण्यात आलेलं पाणी गोदावरी नदीतील पूर परिस्थितीमुळे सिंदफणा नदीमध्ये पाण्याचा तुंब तयार होऊन माजलगाव, मंजरथ आणि ढालेगाव दरम्यान पूर परिस्थिती उद्भवू शकते. त्यामुळं संबंधित नदीकाठच्या बाधित गावांना योग्य ती खबरदारी घेण्यासाठी गावातील नागरिकांना दवंडी पिटवून सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे.
ऐका, गंगेला पाणी आणि भरपूर चढणार आहे, तरी पण आपण पलीकडे जाऊ नये. आपल्या लेकरा बाळाला सांभाळा हो.
तसेच इसापूर धरणस्थळी आणि पाणलोट क्षेत्रामध्ये सकाळी चार वाजतापासून पाऊस पडत आहे. सुरू असलेल्या पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्यास आर ओ एसनुसार पाणी पातळी नियंत्रित करण्याच्या दृष्टीनं चालू असलेल्या सांडव्याच्या द्वाराची उंची वाढवून एकूण विसर्ग वाढविण्यात येईल. तसेच येणाऱ्या एवानुसार विसर्गामध्ये टप्प्याटप्प्यानं वाढ किंवा घट करण्यात येईल. तरी पैनगंगा नदीच्या दोन्ही तीरावरील नागरिकांनी सुरक्षित स्थळी राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे. ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्पाच्या इसापूर धरणातील पाणी पातळी नियंत्रित करण्यात येत आहे. त्यामुळं आज रविवारी सकाळी साडेआठ वाजता पंधरा दरवाजापैकी सात दरवाजे अर्ध्या मीटरने उघडण्यात आले असून सद्यस्थितीत धरणाच्या सांडव्यातून पैनगंगा नदीपात्रात अकरा हजार आठशे क्युसेस इतका विसर्ग सुरू असल्याचे पूर नियंत्रण कक्षाकडून सांगण्यात आलं आहे.
तसंच सकाळच्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सुरू असल्यामुळे आणि जयपूर बंधाऱ्यातून येणाऱ्या एव्यानुसार आज सकाळी साडेआठ वाजता सद्यस्थितीत चालू असलेल्या दरवाजाच्या विसर्गात सांडव्याचे आणखी दोन दरवाजे उघडून विसर्ग वाढविण्यात आला आहे. तसेच येणाऱ्या एवानुसार विसर्गामध्ये टप्प्याटप्प्याने वाढ करण्यात येईल. त्यामुळं इसापूर धरणामध्ये येणारी पाण्याची आवक पाहून विसर्ग वाढवणे किंवा कमी करण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. तरी नदी काठावरील पुरामुळे बाधित होणाऱ्या गावातील नागरिकांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन इसापूर धरण पूर नियंत्रण कक्षाकडून सांगण्यात आलं आहे. परभणी तालुक्यातील पिंगळी कोथळा येथील लेंडी नदीला आलेल्या पुरामुळे पिंगळी कोथळा या गावाशी असलेला संपर्क तुटला आहे. दुसऱ्या बाजूनं करपरा नदीच्या पाण्यानं गावाला वेढा घातला आहे. पाहुणा नदी परिसरातील आणि पूर्णा शहरापासून वाहणाऱ्या थुना नदीवरील एक पादचारी छोटा पूल नदीपात्रात दीड फूट खचला आहे. गेल्या अनेक दिवसापासून वेळोवेळी येणाऱ्या पूर परिस्थितीमुळे पाण्याचा दाब वाढल्यानं हा पूल खाली गेला असल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे. तसेच हा पूल काहीसा बाजूलाही सरकला आहे. परिसरात असलेल्या शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी या पुलाचा वापर होतो. तसेच या भागातूनच पूर्णा शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या जॅकवेलला जोडलेला पाईप इथूनच गेलेला आहे. त्यामुळं जिल्हा प्रशासनानं या परिस्थितीची पाहणी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकातून होत आहे. हिंगोली जिल्ह्यात गुरुवारपासून चार दिवस सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या जीवित आणि वित्तहानीचा जिल्हा प्रशासनाने प्राथमिक माहिती अहवाल तयार केला असल्याचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी सांगितले. हिंगोली जिल्ह्यात गुरुवार दिनांक अकरा सप्टेंबरपासून सतत पाऊस सुरू असून मागील चार दिवसात कळमनुरी तालुक्यातील दोन आणि वसमत तालुक्यातील सात गावे बाधित झाली आहेत. वसमत तालुक्यातील गुंडा येथील श्रीमती सखुबाई विश्वनाथ भालेराव आणि श्रीमती गयाबाई अंबादास सारोळे या दोन महिला शेतकऱ्यांचा शुक्रवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी पावसामुळे ओढ्याला आलेल्या पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने मृत्यू झाला. जिल्हा प्रशासन त्यांच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचले असून नैसर्गिक आपत्ती अंतर्गत सानुग्रह अनुदानाची तात्काळ मदत मिळवून देण्याची कार्यवाही करण्यात येईल असंही जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी स्पष्ट केलं. हिंगोली तालुक्यातील दुधाळ मोठे एक, लहान चार, कळमनुरी तालुक्यात मोठे दोन तर वसमत तालुक्यातील मोठे तीन आणि साठ मेंढ्या अशी एकूण मोठी सहा आणि लहान चौसष्ट दुधाळ जनावरे पावसामुळे दगावले असल्याचेही जिल्हाधिकारी गुप्ता यांनी सांगितले. हिंगोली तालुक्यातील तेण आणि वसमतमधील एक असे एकूण चार बैल दगावले आहेत. वसमत तालुक्यातील पाच कच्च्या घरांची अंशतः पडझड झाली आहे. तर या पावसामुळे जिरायती आणि बागायती शेती पिकांचं नुकसान झाले असून त्याचे पंचनामे पावसाने उघडीप दिल्यानंतर वेगाने करण्यात येतील.
जिल्ह्यात मागील चोवीस तासात तीसपैकी एका मंडळात अतिवृष्टी झाली असून सरासरी सत्तावीस पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर जिल्ह्यातील येलदरी धरण शहाण्णव पूर्णांक छप्पन टक्के भरले असून त्यातून सत्तावीसशे क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सिद्धेश्वर धरणात सत्त्याण्णव पूर्णांक अठरा टक्के पाणीसाठा असून चार हजार नऊशे पस्तीस क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. इसापूर धरणात अठ्ठ्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के पाणीसाठा असून सव्वीस हजार चारशे चौसष्ट क्युसेस पाण्याचा धरणातून विसर्ग सुरू असल्याचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी कळवले आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या बातमीपत्राला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.